तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
ते निनावी पत्र खोडसाळपणातून व व्यक्तिगत द्वेषातून. योगेश गोडबोले, कार्यकारी संचालक, गोकुळ दूध संघ. गोकुळच्या पशुसंवर्धन विभागामधील अधिकारी यांच्या कथित औषध खरेदीबाबतची माहिती एका निनावी पत्राच्या आधारे काही प्रसिद्धी माध्यमातून मिळाली आहे, त्याबाबतचा खुलासा. kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ संलग्न दूध उत्पादकांना अनेक सेवा सुविधा देत आहे. त्यामध्ये गाय व म्हशीसाठी पशुसंवर्धन विभागामार्फत औषधे, लसीकरण, जंत निर्मूलन, कृत्रिम रेतन, वांस शिबिरे, गोचीड निर्मूलन, वासरू संगोपन अनुदान अशा अनेक सेवा सुविधा देत आहे. त्यामध्ये जनावरांची आजारावरील उपचारकरिता संघामार्फत सभासदांना सवलतीच्या दरात औषधे दिली जातात. त्या औषधाची खरेदी NDDBच्या पद्धतीनुसार करण्यात येते. या औषध खरेदीसाठी पशुवैद्यकीय अधिकारी यांची कमिटी गठीत करण्यात आलेली असून या औषध खरेदीसाठी वर्तमानपत्रामध्ये टेंडर प्रसिद्ध करून औषध निर्माण करणाऱ्या कंपन्या व त्यांच्या वितरकाकडून होलसेल दर व त्यावर संघास मिळणारा डिस्काउंट या पद्धतीने दरपत्रके घेतली जातात व प्राप्त दर पत्रकामधून उच्च गुणवत्तेची औषधे कमिटीमध्ये सविस्तर चर्चा होऊन खरेदी केली जातात व तपासणीनंतर संघाच्या पशुसंवर्धन विभागाच्या स्टोअरमध्ये ठेवली जातात व पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार व दूध उत्पादकांच्या मागणीनुसार जनावरांना उपचार केले जातात. ही प्रक्रिया वर्षानुवर्षे संघ नियमानुसार अत्यंत पारदर्शीपणे केली जाते. सदर निनावी पत्रावर पाठवणाऱ्या कोणाचेही नाव अथवा संदर्भ नाही. तसेच पत्रामध्ये लिहिलेल्या मजकुरामध्ये काहीही तथ्य नसून हे खोडसाळपणातून व व्यक्तिगत द्वेषातून तसेच गोकुळच्या बदनामीच्या विशिष्ट हेतूने पाठवण्यात आले आहे. त्यामुळे व्यक्तिगत स्वार्थासाठी गोकुळ ब्रँडची नाहक बदनामी करू नये असा खुलासा गोकुळचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी केला. RK news प्रतिनिधी, Kolhapur.
Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.